प्रत्येक माणूस हा जीवनामध्ये सुखसोयींसाठी आणि आपली फॅमिली ही सुखाने राहण्यासाठीच धडपडत असतो आणि कष्ट करत असतो. जीवनामध्ये तो ज्या पद्धतीने प्रयत्न करतो त्या पद्धतीने त्याला खूप सारे पैसे भेटतात, खूप आलिशान बंगला भेटतो. त्याच पद्धतीने त्याला सर्व काही जे ज्या मनामध्ये अपेक्षित आहे तो ते सर्व काही मिळवण्याची धडपड करतो आणि ती तो मिळवतो. पण त्याला जीवनामध्ये सुख आणि आनंद आणि समाधान या गोष्टी मिळत नाहीत. समाधान त्याला मिळतच नाही. तो खुश नसतो, कारण असंतुष्टच असतो. मिळत असला पैसा खूप तरीही अजून मिळवण्याच्याच प्रयत्नात असतो आणि ज्याच्याकडे पैसा आहे त्याला तो फार कमीच पडतो. जसं की उदाहरण, एखाद्याकडे जर दोन गाड्या असतील तर त्याला अजून दोन असावे वाटतात. जीवनामध्ये येऊन खूप काही पैसा कमवला, खूप काही गाड्या घोड्या बंगले कमवले, परंतु खुशी कमवली नाही, आनंद कमवला नाही आणि समाधान कमवलं नाही. तर आपल्याला खुशी, आनंद, समाधान हे कशापासून भेटेल याचं एक छोटंसं उदाहरण मी देते, जेणे की सगळ्यांच्या लक्षात येईल. खूप पुरातन काळामधलं उदाहरण आहे की एक ऋषी असतात एका आश्रमामध्ये. एक जुन्या काळामध्ये म्हणजे राम अर्जुन ह्यांच्या काळामध्ये जसं की त्यांना 10-10 12-12 वर्ष झाल्यानंतर शिकायला पाठवत होते आणि त्यांचं पूर्ण शिक्षण होईपर्यंत ते वापस येत नव्हते. जवळपास ते गेल्यानंतर 6-6 वर्ष 10-10 वर्ष वापस येत नव्हते. त्या पद्धतीचं त्या काळातील हे उदाहरण आहे. तर आश्रमातील गुरूंनी ठरवलं की आपण आपल्या शिष्यांना एक चांगली ट्रेनिंग द्यायची, चांगली संस्कार द्यायचे उदाहरण देऊन. मग त्यांनी काय केलं की त्यांच्या विद्यार्थ्यांच्या आवडीचे फळं मागवले, जे की विद्यार्थ्यांना बिलकुल काही माहीत नव्हतं. त्या काळी आश्रमातील मुलांना सरपण गोळा करणे म्हणजे ते तिथेच राहत असत, गुरूंकडे तिथेच राहायचे आणि तिथेच अभ्यास पण करायचा. आजकालचं जसं की आपण पाहतो की हॉस्टेल आणि कॉलेज, मग कॉलेज आणि हॉस्टेल एकच ह्या पद्धतीने होतं जुन्या काळी. मुलांच्या आवडीची फळे ही मागवण्यात आली. मुलांना त्याबद्दल काहीही कल्पना नव्हती. मुले ही बाहेर सरपण आणणे, कुणी झाडून काढणे, कुणी आश्रमाची व्यवस्था करणे या कामामध्ये लागलेली होती. आणि गुरूंनी जेवढी मुले आहेत तेवढीच फळे मागवली. जवळपास आश्रमामध्ये 50 ते 60 मुले होती. त्या पद्धतीने फळे मागवली आणि एक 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 फळ म्हणजे एका एका डब्यात ठेवलं आणि त्या डब्यावर त्यांना ती जी त्यांच्याकडे मुलांची लिस्ट होती त्या पद्धतीने प्रत्येक मुलाचं नाव डब्यावर लिहिलं. आतमध्ये फळ टाकायचे गुरुजी आणि बाहेर मुलाचं नाव लिहायचे. आतमध्ये फळ टाकायचे, बाहेर मुलाचं नाव लिहायचे आणि त्यांच्याकडे जे काही लिस्ट होती त्यामध्ये ते राईट म्हणून टिक करायचे. या पद्धतीने सगळी लिस्ट ही टिक मार्क राईट करण्यात आली आणि सगळे फळं हे डब्यात टाकण्यात आले आणि सगळेचे सगळे डब्बे हे एका रूममध्ये म्हणजे कुटियामध्ये ठेवण्यात आले. ज्यावेळेस ठेवण्यात आले ते कुटियाच्या दारामध्ये मस्तपैकी बसले होते त्यांचे गुरु आणि पूर्ण शिष्य. आणि गुरूंनी सर्वांना समजून सांगितलं की आतमध्ये मी जवळपास 60 डब्बे ठेवलेले आहेत, 60ही डब्यांमध्ये फळं ठेवलेले आहेत आणि जाऊन सर्वांनी आपल्या आपल्या नावाचे डब्बे घेऊन या. असे म्हटल्यानंतर पूर्णच मुलं धाडधाड धाड पूर्ण कुटियामध्ये गेले. आतमध्ये गेल्यानंतर डब्बे पूर्ण विस्कळीत झाले आणि आपलं आपलं नाव शोधायला कोणालाच जमाना झालं, कारण गोंधळच एवढा उडला होता की डब्बे हे इकडे इकडे नुसते विस्कटल्या गेले. मुलांना आपल्या आपल्या नावाचे डब्बे शोधता येईनात. एका मुलाला स्वतःच्या नावाचा डब्बा पाहिजे असला तर दुसऱ्याच मुलाच्या नावाचा हातात डब्बा येऊ लागला. मग आणि असे करता पूर्ण व्यवस्था विस्कळीत झाली आणि मग गुरुजींच्या लक्षात आले आणि गुरुजींनी बाहेर मुलांना बोलवले आणि म्हटले, तुम्ही सर्वजण इथे बसून राहा आणि एक मुलगा जाईल यातला कोणताही आणि एक डब्बा घेऊन येईल बाहेर आणि कोणताही डब्बा उचलून आणील, त्याच्यावर ज्याचं नाव असेल तो त्या दुसऱ्या मुलाला डब्बा देईल. मग एक मुलगा गेला, त्याच्यावर दुसऱ्याच मुलाचं नाव होतं, त्याने त्या मुलाला दिला. मग तो मुलगा बाजूला जाऊन थांबला. परत दुसरा मुलगा गेला, परत त्याच्यावर तिसऱ्याच मुलाचं नाव होतं, ज्याचं नाव होतं त्याला तो डब्बा दिला. परत तो नाव असलेला मुलगा परत बाजूला जाऊन थांबला. असं करता करता 2 मिनिटातच डब्बा प्रत्येकाच्या नावाचा मिळू लागला आणि असं करता करता पूर्ण 60ही मुलं संपले. आणि मग आणि गुरुजींनी या पद्धतीने एक छान प्रकारे मुलांना उदाहरण देऊन समजून सांगितले की आजकालचा माणूस हा सुखाच्या मागे धावत आहे, त्याला खुशी सापडत आहे, समाधान सापडत आहे, परंतु त्याला ते भेटत नाहीये. पैशाच्या मागे धावत आहे, पैसा त्यानं खूप कमवला आहे, परंतु त्याला सुख, समाधान, शांती भेटत नाहीये. तर तुम्ही जसं या पद्धतीने तुम्ही दुसऱ्याला डब्बा दिला की तो त्याला तो मिळून गेला आणि मग तुमच्या चेहऱ्यावर आपोआप आनंद आला. परत दुसरा मुलगा मध्ये गेल्यानंतर त्यानं डब्बा आणलेला परत तुम्हाला तो मिळाला. म्हणजे अगोदर तुम्ही दुसऱ्याला द्या, म्हणजे तुम्हाला आनंद आपोआप भेटल, तुमचंही भेटल आणि आनंदही भेटल.
यातून आपल्या एवढे लक्षात येते की दुसऱ्याला दिल्याने आपल्याला खुशी आपोआप मिळते. दुसऱ्याला खुशी दिली की खुशी आपोआप आपल्याकडे धावत येते आणि आपल्याला आपल्याला खुशी, आनंद, समाधान सर्व काही मिळते.